सुरेश धस साहेबांचं काही राजकीय हे असतील, प्लॅनिंग असतील, त्या सक्सेस झाल्या नसतील, त्याच्यामध्ये त्यांना काही फर्स्ट रेट झाले असतील, त्याच्यामुळे ते आरोप आहेत असं आम्हाला सर्वसामान्य जनतेला परळीच्या वाटतं.
प्रकाश सोळंकी असतील, ते देखील वेगवेगळे आरोप करत आहेत.
आता दादांना असेल किंवा सुरेश दादांना, सुरेश अण्णाला असेल, निवडून यायला पंकजाताईची सभा असावी वाटते, धनुभाऊचं भाषण असावं वाटतं आणि निवडून आल्यानंतर ज्या प्रकरणाशी त्यांचा संबंध नाही त्या प्रकरणामध्ये त्यांना तुम्हाला अडकवायचं आहे, ही प्लॅनिंग सर्वसामान्य माणसाला काही तेवढी पटलेली नाही. हे आम्हाला पटलेलं नाही की तुम्हाला साहेबांना निवडून येण्यासाठी पाहिजेच साहेब, पण त्यानंतर साहेबांना पालकमंत्रीपद नको आहे किंवा साहेबाला मंत्रिपदाचा राजीनामा तुम्हाला हवा आहे. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांनी का डावललं त्याचं आत्मपरीक्षण तुम्ही करा. साहेबाला जर मंत्री केला असेल तर साहेबात काहीतरी क्वालिटी असेल, साहेब त्या लायक.